गडचिरो जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे जिल्हा लोकसंख्येवरून उपस्थितीवरून या डॉक्टर गजाननजी मार्गद्रमण आणि त्यांच्या सर्व समुच्या वतीनं जिजाऊ प्रेमी इथं मोठ्या प्रमाणे उपस्थित आहे फार चांगल्या प्रकारे जिजाऊ रथयात्रेच स्वागत गडचिरोली ज्या राष्ट्रवादा जिजाऊ ही रथयात्रा महाराष्ट्रामध्ये मार्गक्रमण करत आहे ही मराठा सेवा संघाच्या वतीनं यांची जी काही विचारधारा या रथयात्रेमध्ये सहभागी झालेला आहे सुद्धा जखुजी राजांचा राजवाडा आहे त्याकरता आपल्याकडून सर्वांकडून जे काही अपेक्षित आहेत ते असा पूर्ण अभिवादन करू शकतील त्यानंतर एक निघेल पहिल्यांदा पाहत आहोत या पोरींना विनंतर <देखे misma> यांनी मोठ्या उत्साहात त्याचं स्वागत या, या निमित्त आपले माननीय शिवश्री दादा खेडेकर त्याप्रमाणे अरविंदजी गावंडे दिलीप भाऊ चौधरी राजमाता राष्ट्रमाता जिताऊच्या तसंच छत्रपती शिवाजी महाराज आणि आज ज्यांची जयंती आहे स्वागत समारोहाला प्रारंभ करतील अशी मी त्यांना विनंती करतो भावनांच्या हस्ते प्रतिमांचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे महात्मा ज्योत्रा फुलांचा अत्यंत सामाजिक कार्यकर्ते आणि गडचिर जिल्हा शिवसेना प्रमुख जी वेलसरे आट्टी ग्रामपंचायत चे सन्मान्य सदस्य कपिल पाल आणि इतरही मान्यवर या प्रतिमांचं पूजन करतील अशी मी त्यांना विनंती करतो यानंतर आज या ठिकाणी उपस्थित झालेल्या मान्यवरांना अशी मी विनंती करतो की या ठिकाणी केलेल्या छोट्याशा मंडपामध्ये त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं श्रीमान्य शिव स्वराज्य संस्थेचे अध्यक्ष मान्य पवनजी रामगिरकर हे सुद्धा तो प्रोग्राम चालू आहे लागू लागू ठीक आहे जय हिंद जय महाराष्ट्र शिक्षण संस्थेच्या शालेय कार्यक्रमाला स्वागत आहे या सर्व महिला भगिनींनी या मंचावरील स्थान ग्रहण करावे सर्व महिलांनी कृपया मंचासमोर समोर आपले येऊन स्थान ग्रहण करावे आगमन झालेलं आहे या रथयात्रेमध्ये अनेक मान्यवर अतिथीगण या निमित्ताने आपल्या आरतीमध्ये आलेले आहेत या सर्वांचं आपण स्वागत करूया याकरता मी सर्वप्रथम येऊन okay. यांचं अरविंदी जी। जी गावडे गावंडे साहेब यांचं स्वागत विनोद पाटील श्रीमान्य मांगीरामजी आचे त्याचप्रमाणे श्रीमान्य चौधरी यांचं स्वागत त्यानंतर गजाननजी डॉक्टर गजाननजी सर यांचं स्वागत बोरगडवार सरकारतील प्रदेश कार्यकारिणी सदस्य जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र यांचं स्वागत वैशाली इंगोले करतील अशी मी त्यांना विनंती करतो <laughs> त्याप्रमाणे त्यांना विनंती करतो त्यानंतर आमच्या मधील ज्येष्ठ सदासद सभासद आठटी ग्रामपंचायतच्या माजी सरपंच कमला मावशी बामनवाडे यांचं सुद्धा पुस्तक घेऊन स्वागत करण्यात येत आहे त्याकरता आपल्या सहा छोटे काही स्वागताचा समर्पण या ठिकाणी संपन्न होत आहे आज या आर्थिक परिसरामध्ये हे सर्व मान्यवर आलेले आहे आपल्या सर्वांना एक महत्वाची बातमी अशी या ठिकाणी देण्यात येत आहे की या परिसरातील पहिला विवाह हो। आमच्या येथील भावने परिवारांचा झालेला होता तर त्या भावने परिवारांचा या मान्यवरांच्या हो। संस्कार करा दिलीप भाऊ चौधरी सर होते ही परंपरा आपल्या या परिसरात सदैव अशी सुरू राहावी अशी या समय मी अपेक्षा व्यक्त करतो आमच्या इथं सौ चौधरी वहिनी आलेल्या आहेत त्यांचं सुद्धा स्वागत करणे हे आमचं कर्तव्य आहे याकरता लोकमापुरे वहिनीला मी या ठिकाणी पाचारण करीत आहे पुस्तक ठेवून घेत लखमापुरे वहिनी यानंतर प्राध्यापक डॉक्टर राज मुसने सर सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय दादा चौधरी चौधरी सर मॅडम उपस्थित लडके सर आणि सर्व मान्यवर खरं तर आता समाजामध्ये त्यामध्ये एकीची भावना जी होती जी कट्ट कट्टविल्य यासाठी ही चळवळ आता सुरू आहे आपल्या सर्व तरुणांचा सहभाग तरुणांचा महिलांचा सहभाग यात अपेक्षित आहे त्याचं स्वागत करूया धन्यवाद oh. uh, धन्यवाद आम्हाला पुढच्या कार्यक्रमाला म्हणजे इथनं शिहापूरला आणि चापोर्सीला थोडंसं जायचं आहे त्यांना सूचना द्यायची आहे तर इथनं रजा देतो सगळ्यांची माणू मांडून आम्हाला पुढे आहे आणि लगेच uh, <laughs> श्रीमान्य सुरेशजी लडके सर हे गडचिरोली या ठिकाणी या स्वागता करता आले होते ते आता पुढील कार्यक्रमाच्या व्यवस्थेसाठी निघत आहे धन्यवाद सर आपण आपले विचार या ठिकाणी स्वच्छ मांडले त्यानंतर मी माननीय सौ श्रीमाई फोघे राजमाता जाऊ ताई सावित्री फुले जयंती आहे राष्ट्रपिता महात्मा फुले आणि सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते आजच्या या रथयात्रेच्या उपस्थित असलेले सर्व रथयात्रेचे पदाधिकारी आणि या आष्टी ग्रामवासी सर्व आष्टी ग्रामवासी सर्वांनाच स्नेह जय जिजऊ मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व जिजऊ ग्रुपच्या गेल्या हवी यासाठी आधी आपला जो जिजाऊ ग्रुप आहे त्याचं नामजलं परंतु शाखेच्या भेटणारच आहोत गडचिरोलीला तर त्यांना मी ती सूचना देत आहे तर आजपासून आपण जिजाऊ ब्रिगेड म्हणून सगळ्यांना सांगायचं सा आहे आणि जिजाऊ ब्रिगेडच थोडक्यात समोर दोन प्रश्न महिलांच्या समस्या तर त्यावर आवाज उठवणारी महाराष्ट्रातील एकमेव त्या अडचणीचं निराकरण करणे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिजाऊकडे महिला आकर्षित होत आहेत महिलांना काम करायचं असते चार भिंतीच्या बाहेर निघायचं असते परंतु कुठे प्लॅटफॉर्म हवा असतो महिलांच्या सर्व महिलांमध्ये कुठल्या तरी कला गुण सर्व गुण आहेत पण त्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपल्याला विचारपीठ उपलब्ध करून देते जिजाऊ ब्रिगेड आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की जिजाऊ ब्रिगेड सोबत रहा आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून जो दौरा काढतो आहोत जिजाऊ ही जी रथयात्रा आहे तर या माध्यमातून मराठा सेवा संघाची सुद्धा बांधणी करत आहोत मराठा सेवा संघाचे चेतीस कक्ष आहेत आणि प्रत्येक कक्षाचं कामकाज हे विविध क्षेत्रामध्ये जे काम करायचं असते ते या कक्षांच्या माध्यमातून चालते म्हणजे जर कोणाला संगीताची आवड असेल कोणाला साहित्याची आवड असेल कोणाला बाकी दुसऱ्या विषयावर काही कर हे करायचं असेल तर आपल्याकडे सर्व कक्ष आहे आणि सर्व कक्षांच्या कक्षा माध्यमातून आपण प्रत्येकाला त्या कक्षामध्ये संधी देऊ शकतो ज्यांना ज्यांना वाटते की आपल्याला काहीतरी आहे त्यांनी सेवा संघाकडे व मराठा सेवा संघ आपल्याला सर्व उपलब्ध करून देणार आहे आणि हे जे आहे जी रथयात्रा एक, एक समाज बांधण्याचं काम आपल्याला करायचं आहे सर्व सामाजिक संघटना एकत्रित येऊन मराठा सेवा संघ केवळ आता दादा तुम्हाला सर्व मार्गदर्शन करणार आहे विस्तृतपणे सर्व गोष्टींचं सांगणार आहे तर आपल्याला जातीपातीच्या पलीकडे जाऊन एक चांगला समाज निर्माण करायचा आहे आणि आपली ही जी पिढी आहे त्यासाठी हा मार्ग आहे जिजाऊ तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती धन्यवाद मॅडम यानंतर या ठिकाणी आपले विचार मांडतील माननीय दिलीप भाऊकर हो यांचं जितोन अभिवादन आज ज्यांची जयंती आहे ते महात्मा जित्राव फुले आमचे आ, या यात्रेचं नेतृत्व मान्य सौरभ दादा खेडेकर आणि सगळे या यात्रेतील सहभागी आमचे सर्व सहकारी चळवळीतील मार्गदर्शक या यात्रेचं आपण अत्यंत जोरदार स्वागत गडचिरोली जिल्ह्याच्या सुरुवातीला केलेलं आहे त्याबद्दल राकेश भाऊ कपिल भाऊ आमचे महेश भाऊ शिवाळे सर हिंगोले सर आणि सर्व टीमचं खूप मनापासून पहिल्यांदा मी धन्यवाद व्यक्त करतो निर्माण करण्याचं काम करत आहे याचे साक्षीदार आपण आहेत आष्टीमध्ये आपण ओबीसी परिषद धान कापूस परिषद या संपूर्ण आष्टीच्या अवतीभव जवळपास संभाजी ब्रिगेडच्या शाखा होत्या याच ठिकाणी आपले पद्धतीने ते आजही आपण सगळे लोक चालवत आहात हा परिसर अत्यंत चांगला आहे कारण म्हणून ओळखली एक स्टील प्लांट पण कोनसरीला झालेला आहे या भागामधील तरुणांना रोजगाराच्या दृष्टीनं आता नवनवीन सुरू केलेला आहे त्याबद्दल देखील आपलं सगळ्यांचं अभिनंदन ही यात्रा तरुणांना असेल महिलांना असेल सगळ्यांना भूमिकेचं दिलेलं आहे आणि यानंतर सौर दादा आपल्याशी संवाद साधतील वेगवेगळ्या संघटनेत काम करत असलो तरी या सर्व संघटनांच्या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो एक विचार आहे जो माणूस जोडणारा विचार आहे आणि माणसांना माणूस म्हणून सन्मान विचार आहे ते आपण निश्चितपणे करू शकतो हाच या जिजाऊ रथयात्रेचा देखील उद्देश आहे निमित्ताने खूप लांबून या ठिकाणी लोक आले आपणही अत्यंत चांगल्या ताकदीनं या ठिकाणी आमचं सगळ्यांचं स्वागत केलं यात्रेत सगळ्या शोधात धन्यवाद अखिल महाराष्ट्रातील मराठी भाषिकांना एकत्र जोडण्याच्या एका महान उद्देशाने ही मराठा जोडा अभियान जिजाऊ रथयात्रा होऊ घातलेली आहे दिनांक अठरा मार्च शहाजीराजांची विचारांचा प्रसार करीत फिरत आहे एक या प्रसंगी दादांनी अतिशय चांगले विचार आणि की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे महात्मा फुले जयंती आहे त्यांनाही गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपण सर्व जे काही बद्दल माझ्या सर्व काढण्यामागचे जे काही मुख्य उद्दिष्ट आहे महाराष्ट्रामध्ये एक शांततेचं समन्वयाचं आणि सलोख्याचं वातावरण संघर्ष करावा तसं एक वातावरण दोन चार वर्षामध्ये हा महाराष्ट्रातला लोक प्रबोधनाच्या माध्यमातून ईश्वर आहे प्रबोधनाचं कार्यक्रम असं सा सांगितलंय बसल्यावर लांब लांब जात राहत आणि ज्या क्षणाला तुमचं काठी मारणं थांबेल ते पाणी पुन्हा सपाट कार्य एकदा सुरुवात केली पाहिजे म्हणून जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून प्रत्यक्ष समाजात जाणे संवाद साधणे आणि जो काही ओलावा कमी झालेला आहे त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास आज पंचवीसवा दिवस या रथयात्रेचा आहे पंचवीस दिवस आम्ही सातत्याने फिरत आहोत संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण मराठवाडा आणि जवळपास आता अर्धा विदर्भ आम्ही हा पूर्ण केलेला आहे आणि मला सांगायला जे जे म्हणून काही घटक समाजाचे आहेत बहुजन समाजाचे ज्याला आपण अठरा पगर जाती म्हणतो या सर्व जाती घटनांकडून त्यांच्या संघटनांकडून या रथयात्रेचं प्रचंड प्रमाणात स्वागत होत आहे प्रचंड प्रमाणात लोक सहभागी होत आहेत त्याचे विचार ऐकून घेत आहे प्रबोधन हा निश्चितपणे रथयात्रेचा एक भाग जरी असला तरी आज नव्या बदलत्या जगामध्ये आपल्या समाजासमोर काय काय आव्हानं आहेत आणि त्याला आपण कसं सामोरं गेलं पाहिजे गे। त्या दृष्टीने आपण कसं तयार असलं पाहिजे याच्याही संबंधित जे काही प्रबोधन असेल मार्गदर्शन असेल जवळपास सगळीकडेच झालेली आहे गडचिरोली आता नव्याने ज्या कारणासाठी पहिले प्रसिद्ध होतं ते आता बाजूला होऊन मला वाटतं आधुनिक महाराष्ट्राची स्टील सिटी किंवा काय स्टीलचा जिल्हा आपल्या केलेला आहे त्याच्यामुळे आता इथे जो काही रोजगार येणार आहे तो रोजगार इथं त्याच माध्यमातून स्किल्ड लेबर जे काही करणार आहे जे काही प्रयत्न होणं हे गरजेचं आहे त्या निमित्ताने असणार आहे याच कमी वैधानिक युवकांना तो दिला पाहिजे अन्यथा जसं चंद्रपूरचं असतंय की वीज तयार होते तिकडे मुंबई मराठा सेवा संघाने संभाजी कर्जच्या माध्यमातूनही जे काही आमचं सहकार्य त्यामुळे दैराश्य आणि व्यसनाधीन त्यांकडे येणं हे या रथयात्रेचा हेतू आहे आज हे विषय या रथयात्रेच्या माध्यमातून आपण निश्चितपणे काढलेली आहे परंतु जिजाऊ मग केवळ आपल्याला फक्त शिवाजी महाराजांची आई किंवा संभाजी महाराजांची आजी कार्य ता मोठ्या मोठ्या गर्जना करतो पण खरंच शिवाजी महाराज आपल्याला किती कळलेले आहेत आज शिवाजी महाराजांना त्या काळात तेरा चौदा भाषा येत असतील आपण कुठे अनेक लढाई असतील संभाजी महाराज असतील काय रंगवले भाषा असतील त्यांनी चार ग्रंथ लिहिले साडेतर राजमुद्रा त्यांची आधी मी आणि माझं कुटुंब अतिशय उत्तम आयुष्य गोष्ट आपल्याला सरकारकडे गोष्ट करून चालणार नाही तर आपल्या समाजाला आपापल्या उन्नतीसाठी निश्चितपणे रथयात्रा यशस्वी आम्हाला धन्यवाद देतो आणि उशीर बराच झालेला त्यामुळे आम्हाला पुढे दादा but now